सकाळचे जवळपास पावणे सात झालेत आणि उठायला उशीर झाला आहे असं काही नव्हतं. ठरवूनच आज उशिरा उठलेली आहे, कारण असंही काही काम जास्त नाही, कारण यांनी गेलेले आहेत गावाला आणि डब्बा फक्त मला दिदीचाच द्यायचा आहे. त्याच्यामुळं म्हणलं चला निवांत उठायचं. आणि फुलंही आता कसं भरपूर भेटायला लागलेत आणि श्रावण महिन्यात भरपूर फुलं असतात, त्याच्यामुळे फुलाची कमतरता नाही. आपण उशिरा जरी गेलो फुलं आणायला तरी भरपूर सारे फुलं भेटायला लागलेत. आणि मस्त फुलं घेऊन आलेली मी आणि म्हणलं चला आता पुढची कामं करता येतात, कारण फुलं एकदा भेटले की बाहेरचं काम आपलं होऊन जाते, नंतर घरातली कामं कसे चालत राहतात. फुलाची वाटी मग देवाजवळ नेऊन ठेवायची आणि पुढच्या कामाला सुरुवात करायची, कारण नंतर येते वेळ आपली झाडून काढायची. कारण घरातले पूर्ण झाडता झाडता जवळपास मला अर्धा पाऊण तास जातो आणि घर तसं मोठं असल्यामुळं भरपूर वेळ लागतो. एकतर घरातही झाडावं लागते, नंतर गॅलरी आहे, बाहेरच्या पायऱ्या आहेत, भरपूर सारं झाडायला आहे. आणि इथंच म्हणून नाही, गावाकडं पण असंच आहे. गावाकडेही मला जवळपास एक तास लागते झाडायला. कुठेही गेलं तरी झाडायचं प्रमाण माझ्याकडे भरपूर आहे. त्याच्यामुळेच आता मला सवय लागलेली आहे की झाडू हा गालाचा वापरायचा, जेणेकरून आपल्याला हातही दुखणार नाहीत. आणि त्या झाडूचं ओझं सांभाळून सांभाळून माझा खरं तर हात दुखायला सुरू झालेला आहे. त्याच्यामुळेच मी आता गालाचा झाडू घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या हातालाही त्रास होणार नाही. आणि जवळपास अर्धा पाऊण तास हातात आपल्या झाडू असते आणि त्याच्यामुळे आपले हात दुखतात. मैत्रिणींनो, तुम्ही लक्षात ठेवा, जर तुमचं झाडायचं प्रमाण घरातलं भरपूर सारं असेल, खूप मोठं घर असेल, तर तुम्ही अशा लाईटवेट झाडू वापरा, जेणेकरून हातही दुखणार नाहीत आणि आपलं झाडायचं कामही होऊन जाईल. कारण किती कामाला बायका लावल्या तरी पण सकाळच्या वेळेला झाडायचे बायकांकडेच असते. त्याच्यामुळं आपण आपली कधीही काळजी घेतलेली चांगली आहे. कारण एकदा जर जास्त आजार वाढला तर नंतर एकतर हाडाची दुखणी लवकर कमी होत नाहीत. ह्याचा अनुभव मला सगळ्यात जास्त आलेला आहे, कारण माझं जवळपास हात, पाठ हे भरपूर हाडाचे प्रॉब्लेम आहेत माझ्याबरोबर. कॅल्शियमचं प्रमाण कमी आहे शरीरामध्ये, त्याच्यामुळेच हे आजार सुरू होतात. आणि आता ह्याला काही पर्याय नाही, फक्त आपण आपली वेळच्या वेळेला काळजी घेणं. झाडून काढून घेतलं की नंतर मग भांड्याची बारी येते, जी की आपण रात्री घासलेले भांडे असतात. कारण पाणी वितळण्यासाठी मा मी तर रात्रभर तसेच ठेवते आणि ज्यावेळेस सकाळी कोरडे होतात त्यावेळेस मग पालते घालायची सवय आहे. त्याच्यामुळेच मग झाडणं झालं की दुसरं काम असते माझं की भांडे पालते घालून घ्यायचं. आणि अशी कामं वेळच्या वेळेला केले की पुढचे कामही आपल्याला सोपे जातात. कारण आंघोळ करून आलं की पुढचं काम असते स्वयंपाक करणं. मग त्याच्या अगोदर जे आपल्या अगोदरचे काम आहेत, पारुशे जे काम आहेत ते अगोदर करून घ्यायचे.
टॉयलेट घासा, बाथरूम घासून घ्या, नंतर गॅलरी पुसून घ्या, खिडक्या पुसून घ्या, बेडवरचे अंथरूण पांघरून काढा, बेड स्वच्छ व्यवस्थित करून घ्या. ह्या सगळ्या कामाला नाहीतरी म्हणलं तरी वीस पंचवीस मिनिट जातात. आणि अशी कामं कसं आंघोळीच्या अगोदर केलेलेच बरे वाटतात. आणि मस्त आता कपडे बिपडे घ्यायचे आणि आंघोळीला निघायचं, कारण एक हे तर कामं आपल्याला संपणार नाहीत. त्याच्यामुळं कारण जर आपण ह्या कामामध्येच रमत बसलो तर नंतर आंघोळीला उशीर झाला तर पुढच्याही कामाला उशीर होतो आहे, कारण टिफिन हा वेळच्या वेळेला द्यायचा असते. आणि आंघोळ करून आल्यावर मला अशी सवय आहे की मस्त क्रीम ते लावायची, पावडर लावायची आणि नंतरच किचनमध्ये जायचं. नाहीतर कसं होतं आहे की आपण आंघोळ करताना जे साबण, फेसवॉश जे काय आपण वापरत असाल ते वापरल्यामुळं स्किन ड्राय होती आणि तेच घेऊन आपण नंतर अकरा बारा वाजेपर्यंत फिरतो. कारण एकदा जर किचनमध्ये गेलो तर किचनमधलं पूर्ण कामं होईपर्यंत आपल्या बायकांना बाहेर पडता येत नाही. त्याच्यामुळंच मी तशी सवय लावलेली आहे की बाथरूममधून बाहेर निघालं की अगोदर आरशासमोर यायचं, मॉइश्चरायझर चेहऱ्याला लावायचा, पावडर लावायची, काजळ लावायचं, थोडीशी लिपस्टिक लावायची, बेसिक सगळ्या गोष्टी थोड्या थोड्या लावून स्वयंपाकघरामध्ये निघायचं. कारण आपल्यालाही फ्रेश वाटणार आहे आणि आपल्याकडं बघून दुसऱ्यांनाही फ्रेश वाटणार आहे आणि आपल्यालाही छान वाटते असं थोडंसं व्यवस्थित आवरलं केलं की. कारण तुम्ही जर स्वतःला महत्त्व दिलं तर इतर तुम्हाला महत्त्व देतील, घरामध्ये तुम्हाला मानसन्मान भेटेल आणि आपण आनंदी असाल तर आपलं सगळं घर आनंदी असणार आहे. आणि हे एक दिवसाचं नाही मैत्रिणींनो, हे नेहमीसाठी करायचे, रोजच्या दिवसाला करायचे. रोज आपण स्वतःला व्यवस्थित ठेवायचे, व्यवस्थित राहायचे, व्यवस्थित छान नीटनेटके कपडे घालायचे. त्याचबरोबर आपण केसाची काळजी घ्यायची, केस गळतीत का पाहिजेत, मस्त शॅम्पू आणायचा स्वतःसाठी, कंडिशनर वापरायचं केसांसाठी. तुम्ही ऑइल वापरू शकता जर केस गळत असतील तर. मस्त हेअरकट करून घ्यायचा, स्वतः व्यवस्थित राहायचं आणि घरी व्यवस्थित ठेवायचं. कारण आपण जर व्यवस्थित असाल तर अख्खं घर व्यवस्थित असते. आणि आता आपल्याला लागायचे स्वयंपाकाला आणि स्वयंपाक सुरुवात केलेली आहे. आज करायचे भरीत, कारण दीदीला फक्त टिफिनसाठी मी भरीत करत आहे, त्याच्यामुळं दोनच वांगे भाजून घेणार आहे. एकदा वांगे भाजले आणि कढईमध्ये जर जास्त भरीत असेल तर मी कढईमध्ये भाजते आणि जर एक दोनच वांग्याचं मला भरीत करायचं असेल तर मी ते गॅसवरच भाजून घेते. आणि मस्त एक साईडला कांदा चिरून घेतला आहे आणि कांदा चिरला किंवा आपण लसूण सोलला त्याच्यासाठी सेपरेट एक डिश करायची साईडला, जेणेकरून वट्ट्यावर अजिबात पसारा होत नाही, वट्टा अजिबात घाण होत नाही. आणि स्वच्छ वट्टा असला की आपल्याला स्वयंपाक करायलाही छान वाटते. त्याच्यामुळं छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्याचे फक्त लक्ष केलं तर अख्खं घर स्वच्छ राहते, व्यवस्थित राहते आणि अजिबात काही कामं करताना कंटाळा येत नाही ना बोर होत नाही. आणि कसं आनंदी, सुखी, समाधानी असाल आणि तसा स्वयंपाक करत असाल तर तो स्वयंपाक खूप छान होते, प्रसादासारखा स्वयंपाक असते.
जर आपल्याला काही ताण असेल आयुष्यामध्ये, काही टेन्शन येत असेल, तर अशा वेळेला ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो त्यावेळेला एक साईडला आपल्याकडं तर सगळ्यांकडं मोबाईल आहेत. आता मोबाईलवरती आपण जे म्हणाल ते लावू शकतो. तुम्हाला जे आवडते, तुम्ही ज्या देवांची भक्ती करता त्या देवांचे जरी गाणे लावा, स्तोत्र लावा, असं काही करू शकतात तुम्ही. नाहीतर मस्त पिक्चरचे गाणे लावा. जर कुणाला एवढा इंटरेस्ट नसेल देवांमध्ये, भक्तिगीतांमध्ये आवड नसेल, तर तुम्ही मस्त तुमच्या आवडीचे जुने गाणे पण लावू शकतात. आणि असा जर स्वयंपाक केला तर त्या स्वयंपाकामध्ये पण गुणकारी तत्व उतरतात आणि छानसा स्वयंपाक तयार होते. आणि ते मन लावून केलेला स्वयंपाक असते आणि मन लावून केला ती बरोबर नक्की छानच होणार. भले तुम्ही काही करू द्या, साधी भाजी भाकरी असू द्या, पण ती पण टेस्टी आणि छान लागते. आणि आता दीदी उठलेली होती, तिनं फ्रेश झालेली होती आणि मग आता आम्ही दोघींसाठी चहा करून घ्यायला लागलो होतो. आणि चहा कसं ज्यावेळेस माझी लेकरं उठतील त्याच वेळेला करण्याचा आटास असते. आणि जर कधी जर खरंच खूप कंटाळा आला असेल, काही थकल्यासारखं वाटत असेल, तर मग एकटीचा चहा करून मी अगोदर घेते. पण सहसा माझा लेकरांबरोबर चहा असतो. आणि आता चहा पाणी झालेला आहे. म्हणलं चला आता कणिक तर मळून घेतली होती, मस्त कणिक भिजली. दहा पंधरा मिनिट कणिक भिजू द्यायची. एवढ्या मस्त लुसलुशीत पोळ्या होत्या आता, ओठाने खाण्यासारख्या पोळ्या असतात आता. आणि असा जर व्यवस्थित स्वयंपाक केला, लेकरांचंही पोटभर जेवण होतं आहे आणि स्वयंपाक केलेल्याचं आपल्याला समाधान होते. कारण चार घास लेकरांनी जास्त खाल्ले त्यातच आपल्याला आनंद असते. कारण आपण एवढी खटाटोप करतोच कशाला, जेणेकरून आपल्या घरचे चार घास जास्त खावे, आनंदाने खावे आणि घरामध्ये सुखसमाधानी नांदावी, आनंद असावा. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्यापासून होतात. आपण जर घरामध्ये मस्त आनंदी असतान, मस्त एन्जॉय करत असतान, हसून खेळून राहत असतात, तर आपलं घर नक्की आनंदी असते, समाधानी असते, सुखी असते आणि त्या घरामध्ये खरंच लक्ष्मी नांदत असते. पोळ्या झालेल्या आहेत करून आता. आता वांग्याच्या भरीतसाठी त्याच तव्यामध्ये आज वांग्याचं भरीत करायचं ठरवलं, कारण थोड्याच वांग्याचं भरीत करायचे, दोनच वांग्याचं आहे, तर त्याच्यासाठी कढई कशाला भरवायची, तवा अनिशा भरलेलाच आहे, मग त्याचा वापर करून घेतला आणि मस्त कांदा हे तळून घेतला. आणि त्याच्यानंतर वांगे जे आपण काढले होते, सोलून ठेवले होते, स्वच्छ पाहिले अगोदर की आळ्या काही एखाद्या दिवस असू शकतात, त्याच्यामुळे नीट व्यवस्थित बघूनच मी वांगे वापरते. आणि आता वांग्याचं भरीत केलेलं आहे आणि तेवढं तर काही आम्हाला बस होणार नाही. आणि नंतर सोनू उठल्यानंतर मग बघणार आहे की त्यानं जी कुठली भाजी म्हणाल ते करता येते, कारण नंतर जेवणारे आम्ही दोघंच असणार आहेत.
मग त्याच्यामुळं अगोदर दिदीचं आवरून दिलं की आपले बाकीचे कामं करायलाही सोपे जातात. आणि लगेचच्या लगेच भांडे घासून घेते मी, कारण एकदाच भांडे पडले म्हणले ना एकतर वट्ट्यावरही राडा होते आणि नंतर आपल्यालाही कंटाळा येते की एवढे मोठे भांडे बघून आपण पण बोर होतो. मग त्याच्यामुळं कसं वेळच्या वेळेला थोडे जेवढे भांडे पडतील तेवढे माझा घा घासण्याचा आठास असते. आणि एकदा भांडे झाले की वट्टाही आपला चकचकीत आणि स्वच्छ होते आणि पाहायलाही छान वाटते, पुढचे कामं करतानाही फ्रेश वाटते. असे करूनच माझे रोजचे दिवस व्यवस्थित जातात, आनंदात जातात. आणि हे सगळे नियोजन माझं दहा बारा वर्षापासूनचं सुरू आहे. आणि आता दीदीला म्हणले की टिफिन देता येते भरून, कारण एकदा लेकरू गेलं की नंतर काही दिवसभर येत नाही. आणि जी तिचा रेग्युलरचा टिफिन आहे ती ती डिक्कीमध्ये विसरून आलेली आहे गाडीच्या तिच्या स्कूटीच्या. म्हणली जाऊ दे आता मम्मी मला दुसरा डबा दे, कुठं आणायला जाऊ खाली जाऊन. म्हणलं ठीक आहे. मग जी माझ्याकडे स्टीलचा छोटासा डब्बा होता ते आज तिला भरून दिलेला आहे. आणि एक साईडला देवाचं ताट केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला पूजा करायची. आणि पूजा केल्यानंतर आमच्या गल्लीमध्ये महादेवाचं मंदिर आहे, मग ते ताट घेऊन मी महादेवाच्या मंदिरात जात असते, जेणेकरून आपला घरचाही महादेव होते आणि श्रावण महिन्यामध्ये बाहेरच्या मंदिरामधलाही महादेव होऊन जाते. आता देवांची मस्त पूजा करून झालेली आहे. आणि नाही म्हणलं तरी मला वीस पंचवीस मिनिट देवपूजेला लागतात, कारण शिवलीला अमृत, शिवस्तुती अशा आरत्या देवांच्या हे म्हणण्यामध्ये कसंही वीस पंचवीस मिनिट जातात. आणि ह्याच गोष्टीमुळं वीस पंचवीस मिनिट जरी लागले तर ह्या ह्याच गोष्टीमुळं नंतर माझा अख्खा दिवस खूप फ्रेश जाते. आणि त्याच्यामुळं मला पूजा करताना खूप आनंद मिळतो आहे, कारण दिवस माझा अख्खा छान जाणार आहे, प्रसन्न वाटणार आहे माझ्या मनाला. आणि प्रसन्नताच ही खरी लक्ष्मी असते. आणि मस्त आता उंबरट्याची पूजा करून घेणार आहे. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत दिसायला छोट्या गोष्टी वाटतात, पण तुम्ही एक वेळेस करून बघा मैत्रिणींनो, खूप पॉझिटिव्ह वाटतंय, खूप फ्रेश वाटतंय. तुम्ही फक्त तीन दिवस करून बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला त्या तीन तीन दिवसामध्ये काय अनुभव भेटला, कसं समाधान वाटलं तुमच्या मनाला, मला नक्की सांगा. आणि आता सोनू उठलेला आहे, त्याला विचारलं की बाळा भाजी काय करायची. मग चालले आता की भाजीला तर काही नाही, कारण ह्यांनी चार आठ दिवस झालं गावाला गेलेले आहेत, मग भाजी आणायला नसल्यामुळं मग चला आता घरगुती भाज्याला सुरुवात झालेली आहे. दोन तीन दिवसापासून सतत काही ना काही करणं चालू आहे. मग आमच्या शेतातली हरभऱ्याची भाजी असते आणि आता हरभऱ्याची भाजी करायला सुरू केली मी. आणि हरभऱ्याच्या भाजीमध्ये मुगाची डाळ वापरणार आहे. आणि मस्त मुगाची डाळ झाली की त्याला फोडणी द्यायची. आणि खरंच भरपूर लसूण टाकून जर तुम्ही हरभऱ्याची भाजी केली तर खूप छान लागते. वरून तडका द्यायचा आणि मस्त भाजी होते, त्याच्याबरोबर कांदा, आणि खूप छान लागते. आत्ता पण तुम्हाला सांगायले मी आणि माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे, कारण मला हरभऱ्याची भाजी ही खूप आवडते. आता तरी कलर बदललेला असते भाजीचा, पण ज्यावेळेस नवीन भाजी असते त्यावेळेस हिरवीगार भाजी खूप छान वाटते. भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खरंच खूप मस्त वाटते.
आणि आता आमचे जेवणे हे झाले. म्हणलं चला आता भांडे, आणि सकाळपासूनची तिसरी वेळ आहे ही भांड्याची, आणि वेळच्या वेळेला मी भांडे घासून घेते आणि मला अजिबात कामाचा कंटाळा अजिबात नाही. आता हे जरी माझं काम झालं तरी मला दुपारच्या वेळेला झोपायला अजिबात आवडत नाही. नवीन नवीन शोच्या वस्तू करणं, जुन्या वस्तूपासून नव्या वस्तू करणं, बॉक्स तयार करणं, बसल्या बसल्या घरामध्ये काही कुटाणे करायला आवडतात. कुठलंही काम जर आपण मन लावून केलं, मनापासून केलं तर त्या कामाचा अजिबात कंटाळा येत नाही, हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काही कमेंट असेल तर नक्की माझ्यासाठी लिहा तुम्ही. आणि जर मला काही त्यात सुधारणा करता येईल तर नक्की मी सुधारणा करेन. बाय.